कर्जतमध्ये गीता जयंती निमित्त एकशे चार जणांनी केले रक्तदान. विश्व हिंदू परिषद व बजरंग दळाचा स्तुत्य उपक्रम. विश्व हिंदू परिषद व बजरंग दळ यांच्या संयुक्त विद्यमाने गीता जयंतीचे औचित्य साधत रविवार दिनांक चोवीस नोव्हेंबर रोजी कर्जत शहरातील शनी मंदिराच्या रविकिरण सभागृहात राजेश कोठारी सर यांच्या माध्यमातून पाचशेव्या रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. त्याप्रसंगी सुमारे एकशे चार जणांनी रक्तदान केले. त्या दरम्यान या सामाजिक उपक्रमासाठी नगरसेवक ॲडव्होकेट संकेत बाशे, शहर प्रमुख अभिषेक सुर्वे, सार्वजनिक रक्तदाता राजेश कोठारे आदींनी उपस्थिती लावली. तर विभाग सहमंत्री प्रसन्न खेडकर, कुलाबा जिल्हा मंत्री सायनाथ श्रीखंडे, जिल्हा बजरंग दल संयोजक विशाल जोशी, जिल्हा मातृसंयोजिका मीनाक्षी अगरवाल, प्रखंड अध्यक्ष सुभेदार विनायक उपाध्ये, उपाध्यक्ष उमा डोंगरे, प्रखंड मंत्री अनंत हजारे, संयोजक कमलाकर किरडे, प्रतीक पाटील, सचिन ठाकूर, केदार भडगावकर, हर्षल पारखी, विशाल पाबळे, वैभव जोशी ह्या सर्वांनी सहभाग घेत हा कार्यक्रम सुनियोजित पद्धतीने यशस्वीरित्या पार पाडला.
कालच कर्जत खालापूर मतदारसंघाचा एक ऐतिहासिक निर्णय या मतदारसंघामध्ये झाला आणि खऱ्या अर्थाने हिंदुत्ववादी विचारसरणीचा आमदार या पुन्हा एकदा मतदारसंघाला या कर्जत खालापूरच्या जनतेला मिळाला, याचा मनस्वी अभिमान आणि आम्हाला गौरव या आमदार साहेबांचा वाटतो. आजच्या या विश्व हिंदू परिषद असेल आणि बजरंग दल असेल यांनी गीता जयंतीनिमित्त आयोजित केलेला हा रक्तदान शिबिर आणि या रक्तदान शिबिरानिमित्ताने आज आम्हाला या ठिकाणी उपस्थित राहता आलं. चांगल्या प्रकारचा प्रतिसाद या रक्तदान शिबिरासाठी लाभलेला आहे. कर्जत शहरामधून नवे नवे तर पूर्ण कर्जत तालुक्यामधून एक चांगल्या पद्धतीचं काम बजरंग दलाच्या माध्यमातून, विश्व हिंदू परिषदेच्या माध्यमातून चांगल्या अर्थाने खऱ्या अर्थाने विशालजी असतील, साईनाथजी असतील यांच्या सर्व सर्व टीमच्या माध्यमातून चांगल्या प्रकारचं काम या कर्जत तालुक्यामध्ये होत आहे आणि अनेक सेवा देण्याची कामं यांच्या माध्यमातून वर्षानुवर्ष सुरू आहेत. मग जसं मगाशी विशालजींनी सांगितलं की वृक्षारोपणाचा कार्यक्रम असेल, मंदिरं स्वच्छतांचे कामं असतील, असे अनेक कामं करण्याचा संकल्प या ठिकाणी करण्यात आला. जसाच आम्ही एक संकल्प आमदार साहेबांचा एबी फॉर्म भरायच्या दिवशी, ज्या दिवशी उमेदवारी अर्ज आमदार साहेबांनी दाखल केला त्या दिवशी सुद्धा संपूर्ण या मतदारसंघातली मंदिरं स्वच्छ करून त्याची नीटनेटकी पूजा करून त्यांना हार पुष्पहार अर्पण करून आम्ही या खऱ्या अर्थाने या एबी फॉर्म आणि या उमेदवारी अर्ज भरायची सुरुवात केली आणि हीच खरी ताकद आणि हीच खरी हिंदुत्वाची ताकद आमच्या पाठीशी उभी राहिली आणि कालच आमदार साहेबांचा मोठ्या फरकाने आणि चांगला मताधिक्य मिळून या हिंदुत्ववादी विचारसरणीच्या लोकांचा या ठिकाणी विजय झाला असं मी या ठिकाणी म्हणेल. आणि आज या ठिकाणी आज हे रक्तदान शिबिर जे उपस्थित केलंय, आयोजित केलंय, या सर्वांचं मी खूप सारं कौतुक करतो. या ठिकाणी कोठारी सर सुद्धा उपस्थित आहे, यांचं सुद्धा मी कौतुक करतो की कर्जत तालुक्यामध्ये चांगल्या प्रकारचं रक्तदान शिबिर आपण या ठिकाणी आयोजित करतो. आमचे बापू चित्ते या ठिकाणी उपस्थित आहेत. ही सर्व टीम आणि सर्व टीमच्या माध्यमातून हे चांगलं रक्तदान शिबिर आणि चांगले उपक्रम या कर्जत शहरामध्ये घडत असतात. या सर्वांचं मी खूप सारं कौतुक करतो आणि आमदार साहेबांच्या वतीने आणि आम्ही कर्जत शहराचे एक प्रतिनिधी म्हणून येत्या काळामध्ये जी काही मदत आणि जे काही सहकार्य आमच्या शिवसेना परिवाराच्या माध्यमातून जे काही लागेल ते आम्ही नेहमीच या ठिकाणी पुढे येऊन करण्याचा नक्कीच प्रयत्न करू. धन्यवाद.
जानेवारी एकोणीसशे एकोणनव्वद रोजी पहिलं रक्तदान शिबिर आपण विश्व हिंदू परिषदेच्या माध्यमातून हेडगेवार जन्मशताब्दी निमित्त आपण कर्जत ग्रामीण रुग्णालयामध्ये आयोजित केलं होतं. त्या पहिल्या रक्तदान शिबिरामध्ये दोनशे सात रक्तदात्यांनी रक्तदान केलं, त्याचा खूप मनस्वी आनंद होता. आणि तेव्हापासून मी ठरवलं की ज्ञानदान आणि रक्तदानामध्ये आपण झोकून घ्यायचं आणि विविध पक्षाच्या माध्यमातून मग आमदार साहेब असतील, माजी आमदार असतील, या सगळ्यांच्या आणि अनेक संस्था आहेत की ज्यांच्या माध्यमातून आपल्याला ही रक्तदान शिबिर मिळ मिळालेली आहे. आणि आज आपण पाचशेवा शिबिर गाठलेलं आहे, त्याचा खूप आनंद आहे. आणि पुन्हा म्हणजे दुग्ध शर्करा आयोग म्हणजे काय, ज्या विश्व हिंदू परिषदेच्या माध्यमातून पहिलं रक्तदान आयोजित केलं त्यांच्याच माध्यमातून आज पाचशेवं रक्तदान शिबिर आणवलं, हा आनंद द्विगुणित आहे. आणि हे जे सगळं रक्तदान शिबिर आयोजित करण्याचं श्रेय हे फक्त माझं एकट्याचं नाही आहे, या अनेक संस्था आहेत, अनेक पक्ष आहे, सगळ्यांचं आहे आणि आमच्या सर्व रक्तदात्यांचं आहे. मला अनेक पुरस्कार पण मिळाले, रायगड भूषण पण मिळाला, पण हे सगळे पुरस्कार आजही माझा विश्व हिंदू परिषदेचा सन्मान झाला, हा माझा सन्मान असून कर्जत खालापूर तालुक्यातील सर्व रक्तदात्यांचा सन्मान आहे, म्हणून मी त्यांना सगळ्यांना धन्यवाद देतो. आणि या ठिकाणी चांगल्या पद्धतीने सकाळपासून रक्तदान शिबिर आहे, यामध्ये पत्रकारांचं पण मला खूप सहकार्य लागलेलं आहे, कारण या रक्तदानाची प्रसिद्धी आपल्या माध्यमातूनच झाली, म्हणून अनेक चौदा वेळा महाराष्ट्र शासनाने आपली दखल घेतली आणि आपल्याला अनेक पुरस्कार महाराष्ट्र शासनातर्फे मिळाले, म्हणून आपल्या पत्रकारांचं पण या ठिकाणी मी मनस्वी आभार मानतो.
दरवर्षी आपण बजरंग दलाच्या माध्यमातून गीता जयंतीच्या ह्यानी आपण रक्तदान शिबिर घेत असतो. आज जवळजवळ हे आपलं नववं वर्ष आहे. आपण नऊ वर्षापासून हा उपक्रम करतोय. गीता जयंती ज्या दिवशी बाबरी ढाचा पाडला गेला होता, शौर्य दिवस म्हणून आपण तो साजरा करतो. तो शौर्य दिवसाचं औचित्य साधून आपण हे रक्तदान शिबिर ठेवत असतो. बजरंग दल म्हटलं की आंदोलन किंवा अशाच प्रकारे बजरंग दलाकडे बघितलं जातं, पण तसंच नाही तर बजरंग दलाचे खूपसे सेवा प्रकल्प आहेत. बजरंग दल हे दरवर्षी या निमित्ताने एक रक्तदान शिबिर करत असतं. महिन्यातून एक रविवार हे करून त्या दिवशी आपण मंदिर स्वच्छता अभियान करत असतो. वृक्षारोपणासारखे आपण वेगवेगळे कार्यक्रम करत असतो. असे कार्यक्रम वर्षभर होत असतात. पण हा जो कार्यक्रम आहे हा आपल्या अभिमानाचा दिवस आहे आणि त्या दृष्टीने देशही देश देशहितासाठी हितासाठी म्हणून आपण हा कार्यक्रम करत असतो. आणि हे जे रक्त आपण कर्जतमध्ये घेतो, साधारण शंभरच्या आसपास दरवर्षी आपण शंभर युनिट गोळा करतो आणि हे शंभर युनिट हे सर्वस्वी अतिशय ज्यांना गरज असते अशा समाजाला वापरलं जातं. आपल्या इथे बराचसा ग्रामीण भाग आहे, तिथे वनवासी समाज बराचसा राहतो, त्यांच्यामध्ये रक्तदान करण्याची फारशी वृत्ती नसते, त्यांना माहितीसुद्धा नसते.
पण त्या ज्या महिला आहेत त्या अतिशय प्रतिकूल परिस्थितीत राहत असतात आणि त्यांना कायम त्यांचं जे हेमोग्लोबिन असतं ते खूप कमी असतं आणि त्यांना कमीत कमी दोन दोन युनिट तरी द्यावेळेला द्यावं लागतात. अशा वेळेला आपल्याकडे जी रक्त स संकलित होतं ते रक्ताचे आपण जी आपल्याकडे कार्ड असतात ती समर्पणला देतो आणि समर्पण रक्तपेढी अतिशय माफक दरामध्ये तीनशे तीस रुपये फक्त घेऊन त्यांना ही रक्त उपलब्ध करून देत असते. मॅचिंग चार्जेस फक्त घेतले जातात. त्यामुळे हा उपक्रम केल्यामुळे आम्हाला खरंच आनंद होतो आणि हा उपक्रम आपण वर्षानुवर्ष घेतोय. आज ठरवून म्हणजे दरवर्षी आपण जरी उशीर झाला तरी लोकं आपल्याला विचारतात की बाबा यावर्षी रक्तदान शिबिर कधी आहे. अशा प्रकारे लोकांना सुद्धा आता रक्तदान करायची सवय लागलेली आहे दिस आपल्या नोव्हेंबरच्या महिन्यामध्ये. त्यामुळे आम्हाला विश्व हिंदू परिषद म्हणून अतिशय आनंद होतो की हा एक छान काम आमच्या हातून होतं.
तर बजरंग दलाचा जन्म मागाशी सांगितल्याप्रमाणे विशालजींनी की बजरंग दल केवळ आंदोलनात्मक काम करत नाही, तर सेवा, संस्कार आणि सुरक्षा समाजापर्यंत कशी पोहोचेल या दृष्टीनं विचार करत असते. आनंदाची गोष्ट ही आहे की याच वर्षी विश्व हिंदू परिषदेला साठ वर्ष पूर्ण झालेली आहेत आणि हे साठावं वर्ष साजरं करत असताना विविध समाजामध्ये समाज उपयोगी आपण कार्य करत असतो आणि दुग्ध शर्करा योग हा की खऱ्या अर्थानं या साठावं वर्ष साजरं करत असताना विश्व हिंदू परिषदेचं सन्मान्य श्री राजाभाऊ कोठारी सार्वजनिक रक्तदाते म्हणून ज्यांना पाहिलं जातं, त्यांनी स्वतः एकशे सात वेळा रक्तदान केलेलं आहे आणि त्यांनी त्यांच्या रक्तदान शिबिराची सुरुवात विश्व हिंदू परिषदेच्या माध्यमातून केलेली आहे आणि आज त्यांचा पाचशेवा जो रक्तदान शिबिर आहे तो विश्व हिंदू परिषदेने परिपूर्ण होत आहे. ही एक आनंदाची गोष्ट आहे आणि या माध्यमातून मला पुनश्च एकदा आज सांगायला अभिमान वाटेल की जो सुरुवात राजाभाऊंनी केलेली आहे त्याचा पाचशेवा जो रक्तदान शिबिराच्या माध्यमातून परिपूर्तता होत आहे आणि तो नेमका पाचशेवा रक्तदान शिबिर विश्व हिंदू परिषदेच्याच नावावरती शिक्कामोर्तब झाला, त्याचा खूप अभिमान वाटतो. आणि पुनश्च एकदा मी राजाभाऊ कोठारींना की विश्व हिंदू परिषद कुलाबा जिल्हा मंत्री या नात्यानं त्यांना धन्यवाद देतो. आम्हाला अशीच सेवा देत राहा, आम्हीही समाजापरत आपलं कार्य पोहोचवण्याचं काम करतो. आपण सर्व कर्जत प्रखंडातील नव्हे तर आज वाई, सातारा येथून, पनवेल येथून, खोपोली येथून जे जे रक्तदाते इथे आलेले आहेत त्यांचाही मी मनापूर्वक आभार मानतो आणि अशीच वेळोवेळी आम्हाला सहकार्य करा अशी मी विनंती करतो.